नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनेलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण जमीन मोजणी याविषयी या संदर्भात आपण आज माहिती पाहणार आहोत. तर जमीन मोजणीसाठी किती फी लागते व कोणती कागदपत्रे लागतात व कोणते अर्ज कसा करावा या संदर्भात आज आपण माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी बांधवांनो, तर चला सुरुवात करू या व्हिडिओला. तर शेतकरी बांधवांनो, जमीन मोजणीसाठी land measurement लागणाऱ्या शुल्कात बदल झाला आहे. आता 2 हेक्टरच्या जमिनीसाठी द्रुतगती मोजणी 30 दिवसात 8,000 रुपये आणि 180 दिवसात पूर्ण होणाऱ्या नियमित मोजणीसाठी 2 हेक्टरपर्यंत 1,000 रुपये शुल्क लागतं. तर जमिनीत मोजणी शुल्कातील बदल आपण पाहूया. नियमित मोजणी म्हणजेच 180 दिवसात 2 हेक्टरपर्यंत 1,000 रुपये ही फी लागते. तर द्रुतगती मोजणी म्हणजेच 30 दिवसात 2 हेक्टरपर्यंत 8,000 रुपये आणि 2 हेक्टरपेक्षा जास्त प्रत्येकी 2 हेक्टरसाठी 4,000 रुपये ही फी लागते. तर महत्त्वपूर्ण आपण आज याविषयी माहिती पाहूया. जमीन मोजणीसाठी अर्ज करण्यासाठी संबंधित तालुका कार्यालयातील भूमी अभिलेख अधिकाऱ्याकडे संपर्क साधावा. अर्ज भरल्यानंतर आवश्यक कागदपत्रांसोबत तो अधिकाऱ्याकडे सादर करावा. मोजणी प्रक्रिया आणि अर्जाची स्थिती जाणून घेण्यासाठी ई मोजणी संकेतस्थळाला भेट द्या. मोजणीसाठी वेगवेगळ्या दरांबद्दल अधिक माहितीसाठी भूमी अभिलेख विभाग, महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळाला भेट घ्यावी. नियमित मोजणीसाठी 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत 2,000 रुपये इतकी फी असेल आणि 2 हेक्टरच्या पुढे प्रति 2 हेक्टरसाठी 1,000 रुपये फी आकारली जाईल.